त्याच्यामध्ये आरोपी आणि मयत जो महेर ने ने जो मयत आहे गेल्या अठरा वर्षापासून या ठिकाणी त्याचं गॅरेजचं गॅरेज चालवतो आणि जो आरोपी याच्यामध्ये आहे तो गेल्या सात ते आठ वर्षापासून या ठिकाणी भाजी मंडईचं नव्हतं त्यांच्यामध्ये जो आरोपी आहे तिवारी जो भाजी मंडई विकतो त्याचा जो दोस्त आहे तो तोही त्याच्यासोबत या ठिकाणी बसलेला होता त्या ठिकाणी काही शाब्दिक त्यांचा शिवेगाळ झाली आणि शिवेगाळीचं रूपांतर मारामारीत झालं त्यानंतर त्या मारामारीच्या ह्याच्यामध्ये जो मृतक आहे निकोसे निकोसेचा त्याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे याच्यामध्ये आम्ही ते माहिती घेतोय की यापूर्वी त्यांचे काय भांडण होतं पण आता एवढ्यात तरी आम्हाला माहितीप्रमाणे या ठिकाणी कोणत्या वाद झालेला नव्हता किंवा त्या संबंधी आपण अधिकची माहिती घेतच आहोत पण त्यांच्यात दे आता वादा वादाबाबत वादा आपल्याकडे आतापर्यंत तक्रार आलेली नव्हती पूर्वी आलेली असेल तर त्या संबंधी माहिती आम्ही घेतोय आणि जो काय वाद हा बघित पाहिली जागा तर हे सार्वजनिक जागा असल्यामुळं त्याच्यामध्ये वादाच्या संबंधी जागा असणे हा कुठंतरी म्हणजे नसावा असा वाद दुकान लावण्यावरून त्याचा वाद असू शकतो त्याची माहिती घेतला जो मेन आरोपी आहे तिवारी तर त्याला आपण ताब्यात घेतलेला आहे आणखीन एक आरोपी आहे त्याचा शेवस